माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये यावर्षी म्हणजेच 2025मध्ये श्रावण सोमवार किती आहेत व कोणत्या सोमवारी शिवामूठ कोणती आहे हे पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. तर यावर्षी पहिला जो श्रावण सोमवार आहे तो 28 जुलै 2025 रोजी आणि शिवामूठ आहे तांदूळ. दुसरा जो श्रावण सोमवार आहे तो आहे 4 ऑगस्ट 2025 रोजी आणि या दिवशी शिवामूठ जी आहे ती आहे तीळ. तिसरा श्रावण सोमवार जो आहे तो आहे 11 ऑगस्ट 2025 रोजी आणि शिवामूठ आहे मूग. आणि शेवटचा म्हणजे चौथा जो श्रावण सोमवार आहे तो आहे 18 ऑगस्ट 2025 रोजी आणि शिवामूठ आहे जवस. जर तुम्हाला श्रावण महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचे श्रवण करावयाचे असेल तर या ग्रंथातील सर्व अध्यायांचे व्हिडिओज या चॅनेलवरती आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की ती पहा व त्याचे श्रवण करा. त्याचबरोबर शिवस्तुती, भगवान शंकरांची 108 नावे हेही व्हिडिओ या चॅनेलवरती उपलब्ध आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ती नक्की पहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.